तुमच्याकडे तुम्हाला कोल्हापूर दिलेली आहे, मग कोल्हापूर दिल्यानंतर सांगली
नाही, एक मिनिट, एक मिनिट. मी काल सुद्धा पुढारीच्या चॅनलवर मुलाखत दिली, प्रशांत जोशी साहेबांनी माझी मुलाखत घेतली, मध्यंतरी सरकारनामा दिलं. मी स्पष्ट सांगितलं, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं कधीही ठरलेलं नव्हतं आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा ही छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षाला ती जागा द्यावी असं राज्याच्या वरिष्ठ तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडे ठरलं घेतलं होतं. आणि शाहू महाराजांनी या ठिकाणी स्वतःहून हा काँग्रेस पक्ष निवडलेला आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं आहे. म्हणून कोल्हापूरच्या बदले सांगलीचा प्रश्न उद्भवत नाही. हातकणंगले जागा सांगली हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार होते, हातकणंगलेमध्ये या ठिकाणी शिवसेनेला लढावी, महाविकास आघाडीमध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेबांना घ्यावं.
खरगेंची काही फोनवरनं चर्चा होऊ शकते का उद्धव ठाकरे यांच्यासोबत?
ती हे बघा, आता नाही, खरगे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ह्या जागेबाबतीत निश्चित स्वरूपात ते पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या आमचे जे काही के.सी. वेणुगोपाल साहेब, मुकुल वासनिक, आदरणीय रमेश चेन्निथला जे असतील, बाळासाहेब थोरात, नाना पटोलेंशी बोलतील आणि शिवसेनाशी सुद्धा या बाबतीमध्ये लवकरात लवकर किंवा आजच कदाचित ते चर्चा पुन्हा करतील.
हस्तक्षेप करतील का या सगळ्यामध्ये? सोनिया गांधी असो, राहुल गांधी हस्तक्षेप करतील का? तुम्ही त्यांची वेळ मागितली होती, वेळ मिळणार आहे का?
नाही, एक मिनिट. आज AICCची CECची बैठक आहे. CECच्या बैठकीत मला सुद्धा दक्षिण भारताच्या 5 राज्यांची जबाबदारी दिली होती, तेलंगणा, कर्नाटका, तमिळनाडू, केरळ आणि पॉंडिचेरी. आणि ह्या ठिकाणी मी आज तिकडे बैठकीला जाणार आहे. मी तिथे माझ्या भावना राहुलजींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींना सुद्धा 11 एप्रिल रोजी मी एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्राची कॉपी आज मी परत खरगे साहेबांना समक्ष दिली. ते पत्र मी खरगे साहेब, मुकुल वासनिक साहेब, या ठिकाणी रमेश चेन्निथला साहेब, सगळ्यांपर्यंत, थोरात साहेब, वेणुगोपालजी यांना लेखी स्वरूपात माझ्या भावना व्यक्त केल्या. मी आज किंवा उद्या ते पत्र मीडियाला सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्यात स्पष्ट स्वरूपात मी लिहिलं आहे की सांगलीचं ही जिल्हा, सांगली मतदारसंघ हा काँग्रेसला हा या ठिकाणी आम्हाला हवा आहे आणि तो आम्ही लढायला सक्षम आहोत.
जर समजा ही जागा सुटली नाही, आतापर्यंत
नाही, मला वाटतं
तुम्ही उभे राहणार का?
नाही, विषय नाही, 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 माझा सांगली लोकसभा मतदारसंघाचा प्रश्न उद्भवत नाही. विशालची उमेदवारी मी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी निश्चित केलेली आहे, पक्षाने त्याला दुजोरा दिलेला आहे आणि एवढंच मी सांगू शकतो, जर तर मला आज चर्चा करायची नाही, आम्हाला खात्री आहे की काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाकडून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मिळेल, दिली जाईल. आणि त्याचबरोबर शेवटचा पर्याय म्हणून जर काँग्रेस पक्षाकडून आम्ही मैत्रीपूर्ण लढत करायची असेल तर त्यालाही आम्ही तयार आहोत.
मैत्रीपूर्ण लढत.
साठी तयार आहात?
नाही नाही, जर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी हा आदेश आम्हाला दिला तर आम्ही निश्चितपणे विशाल पाटील इथं उमेदवार माझ्या समेत उभे आहेत, आम्ही त्यालाही तयार आहोत.
सांगलीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार.
जर काय जे ठरवतील पक्षाचा आदेश मिळाल्यानंतर जे
अपक्ष लढायची काही तयारी?
जर
काय योग्य असेल ते आम्ही निश्चितपणे करू.
समजा आदेश मिळाला नाही तर?
नाही, ती जर तरच्या चर्चा आज कशाला, ज्यावेळी जे होईल त्यावेळी आम्ही ठीक आहे, जिल्ह्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते विशाल पाटील इथे उमेदवार आहे, आम्ही एकत्रित बसून या ठिकाणी निर्णय घेऊ.
विश्वजीत, सगळ्यात महत्वाचा निर्णय होता महाविकास आघाडी होताना मेरिटवर उमेदवार ठरवला जाईल. ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी यादी जाहीर केली आहे, मुंबईमध्ये देखील ज्या ठिकाणी तुम्ही निवडून येऊ शकता ते दोन मतदारसंघ असे आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला जागा दिल्या जात नाहीये, तर ही कोणती मेरिटवरती तुमची जागा वाटप झालंय का?
दोन मतदारसंघाचा मुंबईतला आहे.
नाही, मला बघा, मला नाही, एक मिनिट, मला एवढंच बोलायचं आहे की आम्ही सांगलीच्या जागेसाठी इथं आलेलो आहोत आणि मूळ प्रश्न आहेत की महाराष्ट्रातल्या जागे वाटपाबाबतीत महाराष्ट्रातले शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे नेतेगण एकत्र बसत होते गेल्या 2-2.5 महिन्यापासून. महाराष्ट्रातले इतर जागेंबाबतीत त्यांचा जो काही निर्णय असेल त्याच्यातले जे काही बारकावे बघायचे असतील ते बघून त्यांनी निर्णय योग्य पद्धतीने घेतले असतील.
दादा, तुमच्या पत्रात तुम्ही वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण साहेब अशा सगळ्या मोठ्या नेत्यांपासून अगदी पतंगराव कदम साहेब आणि आता तुमच्यापर्यंतच्या कामाचा उल्लेख केला होता. या सगळा उल्लेख केल्यानंतरही काँग्रेस पक्ष बार्गेनिंग पॉवरमध्ये कमी पडतोय का?
नाही नाही, काँग्रेस पक्ष बार्गेनिंग पॉवरमध्ये कमी पडत नाही. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, सांगलीची जागा काँग्रेस पक्षाने सोडलेली नाही आणि ह्या बाबतीमध्ये आज तुम्ही थोरात साहेबांचं वक्तव्य ऐकले, विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य ऐकले, नाना पटोले साहेब सुद्धा यावर वारंवार काँग्रेस पक्षाची ती जागा असं म्हणून सांगत आहेत आणि त्यासाठी मी आक्रमकपणे माझी भूमिका घेतलेली आहे.
नाही नाही, हात
जर उद्धव ठाकरे
पण जर समजा
हात
जागा जाहीर करता तर तुमच्या पक्षाचे नेते जागा का जाहीर करत नाही?
नाही, त्याच्या बाबतीत ते ठरवतील ना. आम्ही आमच्या भावना आज दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांना भेटून मांडलेल्या आहेत.
पण जर समजा काँग्रेस हायकमांडनं जर निर्णय घेतलाच
एकदम शेवटच्या क्षणी तुम्हाला दिल्लीत येण्याची गरज.
नाही नाही
नाही तर मग भूमिका काय असेल?
नाही, जे मी सांगितलं जर तर मला आज उत्तर द्यायचं नाही. हा विषय आम्ही जिल्ह्यातले नेते, कार्यकर्ते, लोक आम्ही सगळ्यांना आमची चर्चा करू, दिल्लीतल्या वरिष्ठांशी, राज्य पातळीच्या काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा करू आणि योग्य वेळेस आम्ही निर्णय घेऊ.
अपक्ष लढणार का?
दादा, दिल्लीत यायला उशीर झाला असं वाटतंय का?
अपक्ष लढणार का?
अजिबात नाही, आज
दिल्लीत यायला उशीर झालाय?
अपक्ष लढणार?
दिल्लीत काही यायला उशीर झालेला नाही. विशाल पाटलांना माहिती आहे आम्ही सगळे प्रयत्न करतोय.
अपक्ष लढणार का आपण?
गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने ऑन मेरिट आमचे हे प्रयत्न चालू आहेत, पत्रव्यवहार केलेले आहेत, माझी रोखठोक भूमिका या ठिकाणी मी मांडलेली आहे. मुंबईत आमच्या भेटीगाठी सगळ्यांना चालू आहेत, सगळ्यांना माहिती आहे. थोरात साहेब, नाना पटोले साहेब, रमेश चेन्नीथला साहेब, केने हे सगळे या गोष्टीला साक्षीदार आहेत.
चला विशाल,
तुमचं काय म्हणणं आहे?